अजून टाइम आहे घरात.
आज आहे पंधरा ऑगस्ट आणि शिवच्या शाळेत प्रोग्राम आहे. तर शिव रेडी होऊन चालला आहे. शिवचा डान्स आहे ना आज? कोणता डान्स आहे? नन्ना मुन्ना राजी हे.
पापा यस काय काय त्याला दाखवू?
हम्म? काय आहे त्याच्यात?
काहीतरी दाखवू का?
पापा सर काय आहे दाखवू?
हम्म? काय आहे दाखव बरं. काय नाही त्याच्यात.
केली शिराळी आहे.
किड्याचे नको मोठं काय त्याचं.
किड्याचं घर येते. मला तर काहीच दिसलं नाही रे.
यस यस खाली दिली.
काय आहे?
यस
याच्या खाली काय गेलं?
यस खाली.
हात नको घालू, कुठं त्याच्यात अटकून राही ना. चल बाय.
बाय.
तर माझे व्हिडिओ ना खूप खूप लेट येतात आणि मी काय केलं आता आठ दिवसाचा म्हणजे जितके जितके शूट झाला आहे मी तो सगळा कंबाईन करून मी आता तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवते. तर इथे शिव ना पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी डान्स करून दाखवत होता मला. त्याचा म्हणजे पंधरा ऑगस्टला डान्स होता, तर आदल्या दिवशी प्रॅक्टिस करून दाखवत होता.
Parents, please uh, cheer up.
तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने शिवचा डान्स प्रोग्राम होता, म्हणजे त्यांच्या क्लासच्या सगळ्या मुलांचा. तर शिव शिव पाठीमागे उभा होता, कारण त्याची हाईट पण उंच आहे, त्यामुळे त्याला पाठीमागे उभं केले. आणि बऱ्यापैकी त्याची हाईट खूप वाढत चालली आता. आणि आधी असं वाटायचं तीन वर्षांचं यायचे नको स्कूलमध्ये टाकायला, पण स्कूलमध्ये जायला लागल्यापासून त्याच्यात खूप पॉझिटिव्ह बदल झाले. मुलांमध्ये इन्व्हॉल्व व्हायला लागला, आसपासच्या लोकांबरोबर तो अजिबात बोलायचा नाही, आता बोलायला लागला. आणि लहान मुलांचा डान्स पाहायचा म्हणजे खूप मजा येते, प्रत्येकाचे वेगळेच काहीतरी चालू असतं.
त्याची डान्स करीत होता मी बघितलं ना. झेंडा आणला. स्कूलमधल्या फ्रेंडचा बड्डे आहे आणि ते अनाथ आश्रममध्ये सेलिब्रेट करणार आहे. तर आम्ही तिकडे चालले आता. आम्ही रेडी झालोय. पिल्लू इकडे का, तुझंच नाव सांग.
तर इथे आम्ही अनाथ आश्रममध्ये पोहोचलो होतो आणि ज्या मुलाचा बड्डे होता त्याचे आईवडील अजून आले नव्हते, त्यामुळे आम्ही यांच्याबरोबर गप्पा मारत होतो मुलांबरोबर. आणि खूप छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून. पण ते जेवढे असे चेहरे दिसतात ना, ते प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही म्हणजे असं इमोशनल, खूप इमोशनल हे मुलं असे दिसतात. पण म्हणजे बोलताना आपण जर काही क्वेश्चन विचारला ना, एकदम तोंड वगैरे सोडून देतात. तर ते पण म्हणजे एक बाजू बघितली ना, तर म्हणजे आईवडिलांपासून, आईवडील नाही काहींना, तर खूप वेगळं वाटतं असं.
ताई ना हे अनाथ आश्रम सांभाळत आहे आणि जर कोणाला हेल्प करायची असेल तर मी तुम्हाला त्यांचा नंबर आणि ॲड्रेस सांगेन. तर तुम्ही या मुलांना आर्थिक मदत करू शकता किंवा मग दान तुम्हाला जे जसं वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर सगळे आपल्यासारखेच मुलं आहे.
हाय करा रे.
हाय करा, हॅलो करा. हे लय क्यूट आहे. तुझं नाव काय ग बाळा? सायली नाही.
फ्री सगळ्या गोष्टी आहेत. बाकीचे जिल्हा परिषदला जेवढे आहेत त्यांना काही खर्च नाही.
हां, बाकीचे कुठे आहे? जवळच आहे का?
अ, नाही, इथून एक किलोमीटर जावं लागतं गावात.
हम्म.
अ, जिल्हा परिषदवाले जे आहेत तर त्यांना आपल्याला विनामूल्य आहे.
स्कूलला. हम्म.
जे ग्रामप्रबोधिनी संस्था आहे तिथे पाचवीपासून ते बारावीपर्यंत खर्चातूनच वर पुढे जावं लागतं.
हम्म. हो ना.
आणि अ, आहेत शेजारी शाळा आहेत विनामूल्य, पण इथं कसं एकतर शालेय शिक्षण चांगलं आहे, कॅटे म्हणजे व्यवस्थित कॅम्प्युटर सकट मुलांना पाचवीपासून पुढं सगळ्याच गोष्टीचं ज्ञान भेटतं आणि जवळ पण आहे.
हम्म. हो. हम्म.
जर आम्ही दोघं कुठं बाहेर असेल तर मुलं सहज येऊ शकतात.
सहज येऊ शकतात.
बरोबर जवळ.
आणि आम्ही जरी दोघं नसले, आमच्या गावातले असे आहेत की दिसले ना, ए नीट चला रे, रस्त्याने नीट जावा, हा हेल्प करतात.
हम्म. हो, हेल्प करतात.
त्यामुळे ओळख जास्त.
हम्म.
आणि मेन म्हणलं तर शेफ्टी, शेफ्टी हा प्रकार इकडे जास्त आहे.
हम्म. सेफ्टी.
मग तसं दारूमध्ये म्हणतात मुलं आमच्याकडे सोडा, तुम्हाला रुपया पण लागू देत नाही.
हम्म.
पण इथून जायचं म्हणलं तर हेर आणि हेर आणि एवढाच पडतो.
हम्म. हो.
पण असं होतं की तिकडनं येताना ह्याच रोडने यावं लागतं.
गाड्या पण चालतात ना
रस्ता हे. हम्म.
हम्म.
जास्त काय.
गाड्या आत्ता तरी काही नाही, ऊसाच्या टायमात बघा दोन मिनिट रोड खाली नसतो.
गर्दी असते खूप. आणि कसं छोट्या मुलांकडे जास्त लक्ष द्यावं लागतं.
परी पाहुणी आज जायचं पटकन कपडे बदलायचे,
हम्म.
ते कसं तरीच वाटाने.
हम्म. ए काय करते ग तू? तू काय करते बाळा?
झेंडा
काय नाव आहे तुझं? दुर्वा?
नाही सत्तू.
सत्तू? ऐ सत्तू, झेंडा लावला तू? झेंडा लावला? किती क्यूट दिसते. तू कितीला आहे?
आठवी.
आठवीला आहे.
सत्तू इकडं आण ना गं. मम्मी टप्पा घालून येऊ.
हा ये.
तर हा अनाथ आश्रमच्या आसपासचा परिसर आहे आणि साळुंब्रे म्हणून असं गाव आहे, प्रतिशिर्डीच्या इकडेच आहे. तर आम्हाला आधी माहीत नव्हतं की मुलं किती वगैरे, म्हणजे जास्त इन्फॉर्मेशन नव्हती. आणि आसपास ना ह्या अनाथ आश्रमच्या आसपास इतकी जास्त दुकानं नव्हते, फक्त बिस्किट वगैरेच भेटले. आणि मग आम्ही आर्थिक मदत पण केली.
पण खाण्यापिण्याचं असं जास्त आम्ही काही घेऊन गेलो नाही. तर माहीत नव्हतं किती मुलं आहे, काय आहे, कसं इन्फॉर्मेशन काहीच नव्हतं माहीत. आम्ही फर्स्ट टाईम आलो इथे. तर शिवच्या क्लासमधल्या मुलाचा बड्डे होता आदर्श म्हणून. तर त्याच्या बड्डेसाठी त्याच्या मम्मी पप्पांनी बोलवलं होतं, इन्व्हाइट केलं होतं की या, आम्ही अनाथ आश्रममध्ये बड्डे सेलिब्रेट वगैरे करतो. तर मग आम्ही आलो होतो. पण इथे येऊन खूप भारी वाटलं. नेक्स्ट टाईम आम्ही नक्की परत वापस म्हणजे नक्की येणार आहे इथं. आणि तुम्हीसुद्धा असे मुलांना आहे ना आर्थिक मदत वगैरे करू शकतात. म्हणजे मुलांना शाळेचे कपडे वगैरे, बॅग, जे काही शाळेला वस्तू लागतात ते, किंवा मग अन्नधान्य आपण असे दान करू शकतो, कपडे वगैरे दान करू शकतो. जर कोणाला करायचं असेल तर इथं व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिसतोय. आणि जर कोणाला करायची असेल मदत तर व्हिडिओत मी म्हणजे नंबर दिसतोय, तर त्यांना कॉल करून विचारून घ्या की म्हणजे कसली गरज आहे. बऱ्याच जण बाकीचे लोक पण करत असतात ना, म्हणजे असं गहू तांदूळ वगैरे देतात, तेच ते डबल होण्यापेक्षा मग दुसरं पण काहीतरी देऊ शकतो असं. तर शाळेचे पुस्तक, वह्या, कपडे असं आपण देऊ शकतो. त्यामुळे त्यांना आधी कॉल करून विचारून घ्यायचं कोणत्या गोष्टीची गरज आहे म्हणून.
या बाळा, या बाळा, असं थांबायचं गोल केक कापायला या, उठा उठा, गोल थांबायचं.
या बाळा. तिला पण दोघं तुम्ही हा या पाहिजे.
नाही जाग कुठं पूर्ण बसू द्या.
आहे का?
नाही
बाबांकडे घेऊन.
नाही, जाग नाही पूर्ण. बस बस बस, करा सुरू, कापा.
थांबा, ती काळी पेटी नाही नाही पेटवायची.
आणते.
हो.
ही मग.
बस तू तू बस.
सगळ्यांना बाय कर, बाय करू नये, बाय. आम्ही परत येतो ना.
जावा रिक्षामध्ये, तिघं जावा की रिक्षामध्ये बसा.
भाभी थांबा, त्यांना दोन मिनिटं पैसे घ्यायचे.
शिवला तर नाही.
काय मामा तू असे कट कट करून दे ना.
काय आहे? मी नाही करत बाबा.
पापा कट कट करतो. ते ते तू
कोणाचं गिफ्ट आहे ते?
मामाचं गिफ्ट आहे.
दे मामा गिफ्ट.
शिवचं आहे ती. का रे? शिवला आणलंय ती.
शुलाय
शिवसाठी आहे का?
या शिवसाठी
हे शिवसाठीच आहे काय?
माली आहे माली.
हा, चला आपण ओपन करू. हा,
हम्म
लाईटच नव्हती, आत्ताच आली आहे ना रे जेवढ्या.
हम्म
आपण किती शिव किती अंधारात बसलो ना केव्हाच.
हम्म
मम्मीच्या मोबाईलला चार्जिंग नव्हती.
हा टीव्हीचा मी आता टीव्ही नाही पाहणार. आता लाईट डाऊन असं करी आता टीव्ही नाही पाहणार मी.
लाईट सकाळी जाणार आहे, आता नाही पाहणार तो. सकाळी पाहणार आहे का ना?
अन्न अन्न करून नाही पाहणार, ऊन पडून पाहणार.
अंधार पडून नाही पाहणार, ऊन पडून पाहणार आहे.
मला टीव्ही नाही पाहणार म्हणून ते मी टीव्ही पाहतोय.
टीव्ही नाही पाहायचा.
ते डोली पाणी येते.
डोळ्यात पाणी येतं का खरंच?
हम्म हम्म माली ते ये मोठी गिफ्ट होते. ते माली तुला देणार मग.
कोणतं मोठं गिफ्ट रे? कुठे
ये ये माली आहे. याचं काय केलं? मालीसाठी काय
बरं काय तू कर बरं आता ओपन. बघ बरं काय. अरे बापरे, शिवला स्टडी करायला टेबल. किती छान टेबल आहे हो.
मी मी दादाला सांगतो कशी टेबल आणि पापाने.
छान आहे ना? पण तुला नेता नाही येणार ना दादाला दाखवायला. अरे लय जड आहे. हा, तुला नाही नेता येणार दादाला दाखवायला, पडून जाईन ना रस्त्याने, रस्त्याने पडून जाईन ना. तू तूच घेऊन ये दादाला इकडं, छोट्या दादाला घेऊन ये ना. अरे नाही आता नाही त्याला काही बी मोठ्या दादाला नेऊन दाखवायचं राहता. जा घेऊन जा. डोक्या दे का, डोक्या दे. चित्रकलेच्या वही
मी दादाला बोलून येतो.
काय शिवड्या?
टेबल.
टेबल उचलतो का? जा.
तिकडं त्याला नेऊ लागावं. अंगापेक्षा डोंगाची घेत आहे त्याच्या वयाच्या मानाने लय जड येते.
शिवने ना इथे त्यातलं घर बनवलंय या पुष्ट्याचं आणि टेबलचं. आणि तो झोपलाय आता शिव. कसं दिसतंय मांजरीच्या पिल्लावाने.
तर इथे चालू होतं रक्षाबंधन शिवचं आणि शिवच्या बहिणीचं. तर आम्हाला म्हणजे एक कमेंट पण आली होती की ताई रक्षाबंधनसाठी वीराकडे जा, तिची पहिली रक्षाबंधन आहे.
हा, टाक ना, टाक.
तसं जायचं पण होतं पण आणि वास्तुशांतीची डेट मग लेट होती, बरंच मध्ये आठ दिवसांचा गॅप होतो आणि इतक्या मिस्टरांना पण सुट्ट्या नाही आणि शिवची पण एक्झाम वगैरे चालू आहे, त्यामुळे मग गेलो नाही. तर इथेच आम्ही रक्षाबंधन सेलिब्रेट केलं आहे आणि आता वास्तुशांती आलीच जवळ, तर मग जाणार आहोत.
हात नाही थांबायचा.
पप्पाकडून काय गिफ्ट घेणार मग?
हम्म, पैसे अजून काय पैसे दे
<laughs>
पैसे दे ना. पैसे दे.
कशी हो?
हा.
सकाळी दिलं ना?
ते ते- ते मला दे आता.
हं?
ये. मी ही नोट अजून घेतलंय.
आता आता काय करणार त्याचं?